आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांना महायुती म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी सामोरं जावं. तालुक्यातील गटतट खपवून घेतले जाणार नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये सर्वसामान्य आणि जनतेच्या मनातील उमेदवारच हा महायुतीचा उमेदवार असेल. विनाकारण गटातटाचं राजकारण करून आपली पोळी भाजणाऱ्या नेता किंवा कार्यकर्त्याला घरचा रस्ता दाखवला जाईल, असा खणखणीत इशारा सुजय विखे यांनी संगमनेरमध्ये महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यातून कार्यकर्त्यांना दिलाय. या मेळाव्याला संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक लढवणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. तालुक्यामध्ये चाळीस वर्षानंतर सत्ता परिवर्तन झालं तर सर्वसामान्य मतदारांनाही परिवर्तन केलंय. त्याच पद्धतीनं होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्याला सामोरं जायचंय. येत्या दोन दिवसामध्ये भोजापूर चारीसाठी मंजूर केलेल्या चौवेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीत तालुक्यातील जनतेला जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करत असल्याची ग्वाही माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी दिली. तर येत्या एक महिन्यामध्ये साकूर येथील जलउपसा सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता मिळेल. साकूरकरांना दिलेला शब्दही पूर्ण करणार असल्याचं सुजय विखे यांनी सांगितलंय.
तालुक्याची निवडणूक हा शेवटच्या क्षणापर्यंत मी असेल, आमदार असतील, सगळे घटक पक्ष असतील, आपल्याला जर यश प्राप्ती करायची असेल तर ही निवडणूक महायुती म्हणूनच आपल्याला लढवावी लागेल, यामध्ये कुठलीही शंका नाही. चिन्ह काही असू शकतं. आपण जेव्हा विधानसभेला सामोरे गेलो तेव्हा विधानसभेमध्ये हा विचार केला नाही की चिन्ह काय. भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष शेवटच्या क्षणाला धनुष्यबाणावर जागा वाटपामध्ये जागा धनुष्यबाणाला सुटली, धनुष्यबाण शेवटच्या क्षणाला घड्याळाला सुटली असती तर घड्याळ. या तालुक्यामध्ये चिन्हापेक्षा शेतकऱ्यांचं अस्तित्व महत्वाचं आहे. सर्वसामान्य गोरगरिबांचे अपेक्षा पूर्ण करणं महत्वाचं आहे. हा कोणाचा एकट्याचा स्वाभिमान नाही, ही कुठली एकट्याची महत्वाकांक्षा नाही. सुजय विखेला काय वाटतं, आमदार अमोल खताळांना काय वाटतं, कपिल पवारांना काय वाटतं, ही ती निवडणूक नाही. संगमनेर तालुक्याला काय वाटतं? संगमनेर तालुक्याला वाटतं की आपण सगळे एक संघ राहिलं पाहिजे, शेवटच्या लढ्यापर्यंत उभं राहिलं पाहिजे आणि माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली महायुती पूर्ण ताकदीने या संगमनेर तालुक्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला सामोरे जाणार हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. यामध्ये सांगणारे भरपूर असतात, नाही नाही त्या आमदाराचं असं म्हणणं आहे की शिवसेनाच पाहिजे, पण त्यांना कोणीतरी जाऊन सांगितलं की नाही खासदार असं म्हणतायत की नाही आपल्याला कमळच चालवायचं आहे, आणि आमचं दोघांकडून नाही झालं तर मग कपिल पवार किंवा बाकीचे त्यांचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला घड्याळाशिवाय स्वतंत्र लढू. हे सगळे ते लोक आहेत ज्यांना त्यांच्या संध्याकाळची सोय इतर ठिकाणी होते. ते लोक एक दिवस आमदाराकडे बसतात, त्याच्यानंतर माझ्याकडे येतात, त्याच्यानंतर तिकडे येतात आणि मग शेवट त्यांचा रस्ता हा यशोधनकडेच असतो. या लोकांना संगमनेर तालुक्याच्या विकासामध्ये रस नाही, या लोकांना संगमनेर च्या विविध प्रश्नांमुळे त्यांना काही त्याचं देणं घेणं नाही. फक्त कसं हे सगळं एक परिवार तुटेल या दृष्टिकोनातून काही ठराविक लोक कामाला लागलेले आहेत आणि ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही एक होतो आहोत आणि संगमनेरची अस्मिता टिकवण्यासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत एक राहणार, याच्यामध्ये कुठलीही समज गैरसमज असता कामा नये. संघटनात्मक निवडणुकीमध्ये कोणीही एक व्यक्ती त्याचा निर्णय घेऊ शकत नाही. ना तो निर्णय एकटा सुजय विखे घेऊ शकतो, ना तो निर्णय एकटे अमोल खताळ घेऊ शकतात, ना तो निर्णय एकटी राष्ट्रवादी काँग्रेस घेऊ शकते. या तालुक्यामध्ये जो निर्णय होईल त्या निर्णयामध्ये आपण पुढच्या दोन दिवसामध्ये एक समिती स्थापित करणार आहोत. त्या समितीमध्ये आमदारांच्या अध्यक्षतेखाली घटक पक्षाचे सर्व प्रमुख हे नेमले जातील आणि ज्याला कोणाला इच्छा असेल पंचायत समिती लढवायची, ज्याला कोणाला इच्छा असेल जिल्हा परिषद लढवायची, त्यांनी त्याची इच्छा त्या समितीच्या सदस्यांपैकी कुठल्याही एक सदस्याकडे तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता. मग ज्यांना वाटतं की मी आमदारांना आपलं मत व्यक्त केलं पाहिजे त्यांनी आमदारांकडे मत व्यक्त करावं. ज्यांना वाटत असेल की वो राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाकडे मत व्यक्त करावं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे मत व्यक्त करावं. ज्यांना वाटत असेल की भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या नेतृत्वाकडे मत व्यक्त करायचं आहे त्याच्याकडे व्यक्त करावं. आणि ही समिती जी आमदारांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली राहील, त्या समितीमध्ये त्या समितीचे सदस्य माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांबरोबर बसून त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येक नावाची चर्चा करून त्या नावांवर समन्वय करत, जागा वाटपाचा समन्वय करत आणि मग अंतिम निर्णय हा सर्वोपरी संगमनेर तालुक्यासाठी घेण्याचा अधिकार या मीटिंगच्या माध्यमातून मी विनंती करेल की तालुक्याच्या सर्व उमेदवारीचा अधिकार आपण सगळेजण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना द्याल. शेवटी आपण त्यांच्या नेतृत्वामध्ये लढत आहोत. आपण चौदा अधिक तीस असं चौवेचाळीस कोटीच्या कामाचं भूमिपूजन आपण लवकरात लवकर या दोन दिवसामध्ये घेणार आहोत. यापुढे ते काम सुरू झाल्यानंतर दीड वर्षानंतर तळेगावच्या त्या भोजापूर चारीच्या कुठल्याही गावाला पाण्यासाठी भांडावं लागणार नाही, हा शब्द मी तुम्हाला माननीय नामदार साहेबांच्या वतीने. मुद्दा क्रमांक दोन, साकूर उपसा जलसिंचन योजना जी तत्कालीन आमदारांनी जलसंधारण विभागाकडे हस्तांतर केली होती, ती जलसंधारण विभागाकडून जलसंपदा विभागाकडे मागच्या आठवड्यामध्ये मंजुरी आपण घेतलेली आहे. आपण साकूरमध्ये मेळावा घेऊन त्या साकूर उपसा जलसिंचन योजनेचा झालेला डीपीआर हा जनतेपुढे मांडू आणि माझ्या शब्दावर साकूर जिल्हा परिषद गट मतदान टाकू शकतो की सहा महिन्यामध्ये साकूर उपसा जलसिंचन योजनेचं काम हे तुम्हाला सुरू करून देऊ. हे दोन शब्द जे आपण या तालुक्याच्या जनतेला दिले, उपसा सिंचन योजना असेल, या सगळ्या योजनांचं त्या त्या गावामध्ये जाऊन आपण जो डीपीआर तयार केला त्याची माहिती तुम्हाला देऊ. आणि अजून काही राहिलं असेल, मी म्हणत नाही की सगळे कामं होतील, पण ही सुरुवात आहे. ही सुरुवात आपल्याला साकूर उपसा जलसिंचन योजनेमध्ये उदाहरण द्यायचं झालं तर पाण्याच्या उपलब्धतेचं प्रमाणपत्र लागणार नाही, योजनेचा डीपीआर तयार आहे. हे फक्त निवडणूक अजून एक महिनाभर लांबली तर तुम्हाला प्रशासकीय मान्यता पण आपण देऊ शकतो. तर जे जे विधानसभेमध्ये आपण लोकांना शब्द दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच परत पुढच्या विधानसभेमध्ये महायुती सरकार आमदारांच्या नेतृत्वामध्ये मतं मागायला येते. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की हा संघर्षपूर्ण काळ आहे.
दादा, एक वर्षापूर्वी निवडणुकीची विधानसभेची असाच उत्साह, आता असाच जोश या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये होता आणि त्याच्या परिपाक म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्यावेळेस ज्या पद्धतीने तन मन धनाने पळाला आणि आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, डॉक्टर सुजयदादा असेल, यांनी ज्या ज्या सूचना दिल्या होत्या त्याचं पालन करून आज एक ऐतिहासिक असा निकाल या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्याला बघावयास मिळाला. आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला दादांनी जी संधी दिली, म्हणजे दादांनी खरं सांगितलं, माझा आणि दादांचा परिचय बी खूप कमी होता, कामाशी आणि नामदार साहेबांशी जास्त परिचय असल्यामुळं, त्यामुळे आज दादांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या निश्चितच त्याच्यातून सगळेजण काहीतरी बोध घेशाल. कारण मीच आग्रह धरला होता का माझी अडचण खूप मोठी आहे, मी जर कोणाला गाडीत जरी घेतलं तरी गाडीच्या बाहेर मला नाराज होतो, पण दादा गाडीत पाचच जण बसू शकतो, सहावा बसवणं सुद्धा अवघड जातं. तरी सगळ्यांचा समतोल करून आपला पुढे जाण्याचा नेहमी प्रयत्न असतो. सगळ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या महायुतीच्या समजून घेतलं पाहिजे. आज जसं साहेबांच्या माध्यमातून दादांनी सांगितलंय, भोजापूरला चव्वेचाळीस कोटी आले, साकूर भागामध्ये उपसा सिंचन योजनेचा सुद्धा डीपीआर बनलाय, तर त्याबद्दल सुद्धा मी आपले सर्वांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या पद्धतीने नगरपालिका नगरपालिका आधी होतील, जिल्हा परिषद पंचायत समिती नंतर होणार आहे, परंतु अतिशय चांगला निर्णय दादांनी घेतला आहे एक समिती स्थापन करण्याचा. आणि या समितीमुळं माझ्यावरचा निम्मा भार कमी झाला, पण मागून आवाज येत होता का सगळे अर्ज माझ्याकडेच घेऊन यायला बसले आता हे आमदार असले अर्ज इच्छुक जण, त्यामुळे जे काही येतील त्याचा पूर्ण अधिकार उद्या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आरपीआय महायुती म्हणून आपल्याला काम करायचं आहे. आपल्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा असेल, यांच्या माध्यमातून जो काही विकासाचा डोंगर गेल्या अडीच तीन साडेतीन वर्षापासून सुरू आहे, पहिला आपला अडीच वर्षाच्या महायुती सरकारच्या कालावधीमध्ये सुद्धा लोकाभिमुख योजना भरपूर राबवण्यात आल्या आणि त्यावेळेस दादांच्या सूचनेनुसार आपण ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ दिला गेला होता त्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचून आपली भूमिका त्यांना स्पष्ट दाखवली होती, बोलून दाखवली होती की आम्ही विकासासाठी या निवडणुकीमध्ये लढत आहे. परंतु दादा आता विकासाबरोबर आम्हाला थोड्या काही गोष्टी इथं छोट्या मोठ्या कुस्त्या कार्यकर्त्यांना करावं लागत आहे, पण त्या कुस्त्यांमध्ये सुद्धा आपले कार्यकर्ते चांगले आता तरबेज झाले. फक्त विनंती राहील दादांसमोरच सगळ्यांना, जे उमेदवार येतील दादांनी सांगितलंय साहेबांच्या फायनल हे जे आहेत नामदार साहेब आणि सुजय दादा करतील, परंतु त्यापूर्वी आपल्यातील जे काही थोडे काही प्रकार मधल्या काही कालावधीमध्ये जाणवले, आज ते बोलणं योग्य नाही, परंतु नंतर बोलायला बी संधी मिळणार नाही. त्यामुळे फक्त विकास या गोष्टीला मानून आपण पुढे गेलं पाहिजे. आज भोजापूरचं पाणी न कधी बघितलेलं आज प्रत्येकाला गावामध्ये मिळाले. पाणी बंद करण्याचे अर्ज माझ्याकडे, निळवंड्याचं बंद करा, भोजापूरचं बंद करा असे अर्ज यायला लागले. परंतु जो विश्वास या संगमनेरच्या जनतेने आपल्यावर टाकला होता एक वर्षापूर्वी, आणि त्या विश्वासाला सार्थ ठरण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचंय. जबाबदारी मोठी होती, पण ही जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने पेलून पुढे दिली. त्यामुळे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती, दादा तुम्ही म्हणले जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, पण आम्ही आपल्याला शब्द देतो पंचायत समितीचा सभापती सुद्धा आम्ही या संगमनेरमध्ये करून देणार. कारण आज आज जी परिस्थिती दादा मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार धरून आणायला लागत होते, आपल्याला उमेदवार बळच घोड्यावर बसावा लागत होता. आणि आज अशी परिस्थिती की आज आपल्याला सांगायची वेळ आली आहे का जो उमेदवार जनतेमध्ये राहील, जनतेचे प्रश्न सोडवेल, ज्याची उमेदवारी वरतून जाहीर होईल, त्याच्या पाठीशी सगळ्यांना निश्चित आपल्याला उभं राहावं लागेल.
या कार्यकर्ता मेळाव्याला संगमनेर तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी. तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.